एक दोन नारळाची झाडां ही दगावलेली असत, संपूर्णपणे नष्ट झालेली असत. मालकांचा म्हणणं असा की कशामुळे नष्ट झाली असत ता जरा बघा. त्यासाठी मी इलेलो असं ह्या बागेत. मी आता असं आहे आमच्याच गावात गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, असं आहे गोठणे माळावर. त्या बाजून असा कणकवली आचरा रस्तो आणि काही झाडं असत, सागाची झाडं असत, काजूची झाडं असत, हापूस आंब्याची झाडं लावलेली असत आणि नारळाची झाडं असत. त्या नारळाच्या झाडांपैकी एक दोन नारळाची झाडं ही दगावलेली असत, संपूर्णपणे नष्ट झालेली असत. मालकांचा म्हणणं असा की कशामुळे नष्ट झाली असत ता जरा बघा. त्यासाठी मी इलेलो असं ह्या बागेत. नारकर म्हणून असत, पण मालक काय हयसर नसतात, मालक असतात मुंबईत. एक दोन दिवसासाठी इलेले असत. तर शक्यता भोंग्यांची असा, भोंगेच नारळाचे झाड नष्ट करतात. या ठिकाणी एक नारळाचं झाड दगावलेला असा दिसता असा, सुई त्याची खालेली असा आणि तिकडे एक दोन असत. तर बघूया नारळाची झाडा कशामुळे नष्ट झाली ती. थोडाफार औषधोपचार आणि मालकांका मार्गदर्शन करूचा असा. तर औषधोपचार आणि मार्गदर्शन थोडक्यात करूचा असा. चला बघूया. या ठिकाणी घर असा, पण मालक काय हय नसतात. आणि सागवानी झाडं असत, काजूचा असा, या आंब्याचा असा आणि इकडे नारळाची झाडं असत, इकडे नारळाची झाडं असत. त्यापैकी त्या ठिकाणी एक नारळाचं झाड सुई त्याची संपूर्णपणे खालेली असा आणि तिकडे एक दोन असत. ती बघूया कशामुळे नष्ट झाली असत ती.
हा, त्याचा खूप दिवसाचा.
सिंगापुरी नारळाचं झाड असा आणि त्याची जी सुई असा ती संपूर्णपणे नष्ट झालेली असा. चांगली धरती नारळाची झाडं असत. तर आता ह्याच्यात आपल्या कीटकनाशक घालूचा असा. मालक इले असत, नंतर यांका तोडल्याशिवाय काय पर्याय नाही. तर कीटकनाशक घालून भोंगे आतमध्ये असले तर मरतील, यासाठी कीटकनाशक घालूचा असा. आणि मालकांका पण समजात भोंगो कसो असता तो.
संपूर्णपणे सुई खालेली असा भोंग्यानी. तर खयच्या भोंग्यानी खाल्यानी ह्या काय माहिती, ह्याच्यात असण्याची शक्यता असा. बघूया आधी ह्याच्यातच काय हा, ह्याच्यात असण्याची शक्यता असत. ह्याच्यात ते आपली अळी घालतात, अळे असतले आतमध्ये, असतील पण आतमध्ये. काय केल्यानी आता बघा, चाळण केल्यानी पुरी चाळण. वर चढान बघूया, असले तर खाली गेलेले असले तर. हो असा असा जिवंत भोंगो आमका गावलेलो असा. आणि ह्या नारळा झाडाची वाट ह्या सोंड्या भोंग्यान लावलेली असा. ह्यो बघा सोंडो भोंगो, हेका म्हणतात सोंडो भोंगो. हे नारळा झाडाची संपूर्णपणे वाट लावतात आणि नारळा झाड नष्ट करतात. चांगला या सिंगापुरी नारळाचा झाड होता, म्हणजे बुटक्या जातीचा, आणि ह्या भोंग्यानी संपूर्णपणे वाट लावलेली असा. ह्या आता ही सगळी सावळा आपल्या काढूक होई असत आणि ते सगळे जे अळे असत ते बाहेर काढूचे असत. ह्यांका आता ठेवूया बरणीत घालून. एक एक सावळ आता खाली काढूया, बाकी काय पर्याय नाही. एक एक सावळ वडा खाली, त्याच्यात बघूया असत तर. आणि लक्ष ठेवायचं हा, नारळ झाड या फुकटच गेलेला, पटकन असा काढू नको, त्याच्यात सावळात काहीतरी असतले. वडा काढा हे पेंट नाही नको, ही ही काढा, एक एक काढीत चला, लक्ष ठेवा पाहिजे. एक गावलेलो असा भोंगो, तो पण चपळ असा, एका अजून पंख फुटले नाही असत. हेंका पंख फुटतले आणि ते एका नारळाच्या झाडावरून दुसऱ्या नारळाच्या झाडावर जातले. मालकांका दाखवूया. एका म्हणतात सोंडो भोंगो हा, बघूया किती गावतात ते, तुमका अंदाज येईल. चांगला धर म्हणजे धरा केलेला नारळा झाड धरत होते मस्त की फळा लागलेली, आणि ह्या भोंग्याने वाट लावून टाकल्याने ना नारळाच्या झाडाची.
नारळ बरेच
नारळ अजून नाही झाले असत.
ते खाली होते, ते टाळी आहेत ना.
होय होय ती शाळी असत, ती घेऊ खंय. संपूर्णपणे ह्या नारळा झाड नष्ट केल्याने. आतमध्ये आमका एक सोंडो भोंगो गावलेलो असा.
संपूर्णपणे पोकरल्यानी या नारळ झाडाक.
भुगो करतात आतमध्ये पूर्ण.
होय तर भुसो करतले शाप. जोपर्यंत आतमधलो गरा तो खायत खायत नाही तोपर्यंत खाली रिगत जातले. ही अळी गावली. हे अळी अवस्थेपासून नारळाच्या झाडाक पोकरूक सुरुवात करणार.
एवढेसेच असताना पकडतात.
हा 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 ही पोकरूक सुरुवात करणार, त्यांचा कामच तर असता. पुढे त्यांका तोंडा ना.
पुरं चाळले.
असंच
अरे ही ही काय अळी, ही बघा, ही बघा, ही अळी कशी फिरता ती बघा यावा. ही अळी ना कामच त्यांचा तर असता. हे बघा,
ती वायरी सारखा सारखी आतमध्ये पकडून टाक.
हे अळी अवस्थेपासूनच सुरुवात करणार ते खाऊक.
ही पांढरी आहे ती अळीच आहेत ना?
खया
ही पांढरी अंडी आहेत.
नाही नाही ते पाहता माडात आता ती ना ती अळी नाही.
म्हणत होता.
हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, चालता कसं दिसलो. हा एकदम परिपक्व, थोड्या दिवसांनी उडतलो. आता आम्ही कीटकनाशक घातला असता पण तुमका समजला नसता कसो भोंगो तो. हे आतमध्ये मरणा असते शंभर टक्के. हे काय केल्याने या बघा, सगळी माती केल्याने आतमध्ये.
अजून पण आतमध्ये असतले ना.
हा आतमध्ये जाणार ते, खाल खोलताकच जाणार. तो बघा, तो बघा, येवा येवा, हय उभे राहा आणि बॅटरी घेऊन यावं इथं. हे बघा आतमध्ये किती आहेत ते बघा यावा.
अरे बापरे.
लक्षात घालून टाका मला ना.
नाही पण ते आमका गावाक होय ना. हे बघा, हे बघा, हे बघा कशी वर येतात.
व्हिडिओ काढा तुम्ही.
हो बघा
बघ
आतमध्ये अजून वळवळतच. काय ह्यांका भोंग्यांका करायचा, कोणाकडे इलाज असत तर सांगा. माका आता हात घालूक वाटता भीती, कोण नसताला आतमध्ये त्यांच्याशिवाय. ते बघा कसे वर येतात ते बघा, आतमध्ये ते कसे राहत असतील. तो बघा, तो बघा वर येता. बघा, हो बघा इलो वर, हो बघा, हो बघा दिसलो सोंडो भोंगो, एका म्हणतात सोंडो भोंगो.
अमित, ते तू बादली जमा करून गिफ्ट म्हणून घेऊन जा.
हा गिफ्ट म्हणून घेऊन जावा. हो बघा, हो बघा, हो बघा, हेंका आता पंख नाही फुटले, तेंका थोड्या दिवसांनी पंख फुटतले आणि हे मग उडून जातले आणि मग आपलं प्रजनन करतले.
उडून जा.
जवळजवळ वीस पंचवीस अधिक अळे घालतले, वीस ते पंचवीस अधिकच.
असा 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 काय करायचं आहे यांका सांगा, काय करायचं आहे यांका सांगा, काय उपाय असतो. चांगली धरती नारळाची झाडं आहे, भोंगे खाऊन टाकतात.
कृषी बिशीकडे काय नसतं याच्यावर काय त्यांना
काय हे अहो कीटकनाशक घालायचा, बाकी काय पर्याय नाही.
बाकी काय नाही.
आणि
पण काय द दर महिन्यात कसे घाल
हा काय बुडतं पाणी आयो, काय पर्याय येत नाही ना ते का.
त्याच्यान झाडाक काय होता नाही.
हा
झाडाक काय?
औषधान औषधान काय ना झाडाक ता काय भूत आतमध्ये जायत नाही ना, ह्या वरच्यावर रावतला.
हा.
आता आपण तर औषध ओतलो ना तर असा फिरतला भाऊ कवा त्या भाऊ तरी, म्हणजे आतमध्ये जर काही भोंगे असले ना तर ते मरतले.
ते असे जवळच आले नाही पाहिजेत ह्या बाजूला, असं काय औषध नाही.
कामगंध सापळा लावून एक पण त्या सापळ्यात पण भरपूर येतं, लांब लांबसून येतले ते नाही थंय ते प्रजनन करणार.
ते ते ह्याच्यातलं काय खात नाहीत, पण हे राहण्यासाठी ह्याच्यात राहतात की हेच खातात.
काय ह्याच्यात गर असता ना आतमध्ये, तो खातच.
तो खातं.
हो बघा, हो बघा एक गावलो, हो बघा एक गावलो, हो बघा एक गावलो.
ते खराब येतात. लाईट नाही लावली आहे.
ह्याच्या खाली अजून गेलेले असत.
जाऊ दे मरण दे.
हो बघा, हो बघा एक गावलो.
माझं झाड गेला.
आम्ही तुमका दाखवले ना सब प्रत्यक्षात काढून दाखवले ना मी.
होय. नाही, गेल्या वेळाक आम्ही बघलेलो पण तो पांढरो.
घर होतो तो.
तो ना लहान ते
हा, लहान होतो. आतमध्ये होतो, आम्ही जाळलो होते. कटरने.
आता ह्याच्या खाली असतील काय माहिती नाही, पण असले तर आपण कीटकनाशक घालून ठेवूया.
ते काय खाली सापडलाय
द्या बाटली द्या इकडे, कीटकनाशक ओतून ठेवूया आतमध्ये. असलेच ना ते शंभर टक्के मरतील. तिकडे दोन मा नारळ झाडं असत आणि तिकडे या कसा, पण आता काळोख झालेलो असा. ते बाकीचे ते नंतर बघूया म्हणतात, पण मालकांका दाखवले आम्ही काढून भोंगे. थोडा वेळ थांबाया, बघूया बाहेर येतात काय याच्यातले.
बुचला होतो.
हो बघा, हो बघा, हो बघा कसून बाहेर येलो.
बाहेर.
हातपाय धुऊया आणि मालक बघूया काय म्हणतात. चला
झाडांना भोंगे लागले होते, चांगलं मार्गदर्शन केलं, औषध घातलं, आम्हाला भोंगे प्रात्यक्षिक काढून दाखवलेत. फार चांगली इन्फॉर्मेशन शेअर केली, ज्याच्यामुळे आता पुढे आम्ही बाकीच्या माड आम्ही वाचवू शकतो. इकडे माडांना भरपूर भोंगे लागतात रेग्युलरली, तर ह्यांचे आम्ही हेल्प घेऊन बाकीची माड पण वाचवू शकतो. यांचं औषध जालिम दिसतंय, त्याचे औषध टाकल्याबरोबर सगळे भोंगे पटापट बाहेर आलेत. आणि बघूया आता जे माड गेलेत ते गेलेत, पण बाकीचे माड आहेत त्यांना वाचवण्यात यश मिळवून देत. ह्यांच्या हेल्पने आम्ही पुढचं यांच्या मार्गदर्शनाखाली बाकीचे माड वाचवू.
चला, धन्यवाद.